मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मेळघाटमध्ये एक दुर्दैवी घटना झालेली आहे आणि आज एका वाघाच्या हल्ल्यात एक इसम हा मृत्युमुखी पडला आणि ही घटना झालेली आहे चिखलदरा तालुक्यातील जांभली वनपरिक्षेत्र अधिक म्हणजे त्यांच्या हद्दीतील जवळपास जांभलीवरून 2 किलोमीटर अंतरावर खोंगडा या गावामध्ये एका इसमाचा वाघाने हल्ला केला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू केला. त्यामुळे या घटनेची माहिती मिळताच येथील वनपरिक्षेत्र अधिकारी आणि तिथे सर्व संपूर्ण वनपरिक्षेत्राचे कर्मचारी दाखल झाले. ही घटनेची माहिती तात्काळ वन विभागाला माहीत झाल्याबरोबर येथील जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते यशवंत काळे हे स्वतः त्या घटनास्थळी गेले आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत म्हणजे जवळपास या येथील यावेळी सुजित भास्कर, अंकित शिवरे, खोंगडा वनपरिक्षेत्र वनपाल प्रशांत दार्वेकर, वनरक्षक सुरेंद्र धांडे, वनमजूर शंकर जामुनकर, पोलीस पाटील खोंगडा सोहनलाल पटेल, चिखलदरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार मसराम साहेब, PSI Rathod साहेब, विसाळ साहेब, होमगार्ड तसे अनेक चिचखेडा, जांभली, गिरगुटी आणि खोंगडा गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. घटना इतकी दुर्दैवी आहे की आता बघतो आपण उन्हाळा लागलेला आहे आणि पाण्याच्या भटकंतीसाठी जनावरं ही वावर त्यांचा संचार ह्या प्लेन भागाकडे वळत राहतो आणि आता एकदम मेळघाटला वन परिक्षेत्राला लागूनच असलेला खोंगडा, या खोंगड्या गावामध्ये ह्या नरभक्षी वाघ हे तिथे दाखल झाला आणि तिथे जो ज्याचा मृत्यू झाला आहे तो छोटेलाल चिमोटे, वय 31 वर्ष, ह्या युवकाचा जवळपास त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि संपूर्ण घटना ही वाऱ्यासारख्या पूर्ण मेळघाटमध्ये पसरली आणि संबंधित ह्या नरभक्षी वाघाचा कुठंतरी याचावाला म्हणजे याला पकडण्यात यावे यासाठी वन विभागांनी तात्काळ कारवाई करणं आणि सामाजिक संघटनेसुद्धा मागणी केलेली आहे. आणि जे सामाजिक कार्यकर्ता यशवंत काळे आणि आमदार केवळराम काळे यांनी सुद्धा या घटनेविषयी दुर्दैव म्हणजे त्यांनी शोक व्यक्त केलेला आहे आणि तात्काळ त्या नरभक्षी वाघावर कुठंतरी वन विभागाने नियंत्रण मिळावं असे आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेले आहे. सहारा समाचारशी रुपेश प्रकुंडे, अमरावती.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा सोलर सिस्टीम. कौशल्य सोलर सिस्टीम. सोलर लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9 टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.